मंडळी, badlapur मध्ये दोन लहान चिमुकलींच्या अत्याचाराविरुद्ध सध्या सबंध महाराष्ट्र पेटून उठल्याचं दिसून येत आहे. विशेषतः महिलांनी या सगळ्या प्रकाराबद्दल अत्यंत कठोर भूमिका घेतली आहे. रस्त्यावर उतरून आंदोलन करणं असो, पोलिसांविरुद्ध आणि प्रशासनाविरुद्ध आवाज उठवणं असो किंवा थेट राज्य सरकारने काही काळापूर्वी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल आम्हाला तुमचे पैसे नको, मुली व महिलांना सुरक्षा द्या असं म्हणणं असो, सध्या सगळ्या राज्यभरात महिलांची हीच प्रतिक्रिया दिसून येते. यात विरोधकांनी पण सरकारवर मतांची अपेक्षा ठेवून लाडकी बहीण योजनेखाली पैसे वाटण्यापेक्षा मुली व महिलांना सुरक्षा द्या अशी आग पाखड केली आहे. badlapur मध्ये झालेल्या आंदोलनामध्ये सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे पोस्टर घेऊन त्या योजनेविरुद्ध एक नरेटिव्ह ठेवून हे आंदोलन करण्यात आल्याचा सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे. याबद्दल मुख्यमंत्री eknath shinde यांनी badlapur घटनेत काही लोक लाडकी बहीण योजनेविरुद्ध बॅनर घेऊन आले होते, ही badlapur ची सर्वसामान्य जनता नसून विरोधकांनी बाहेरून आणलेली जनता होती. हे आंदोलन राजकीय करून त्याचा लाडकी बहीण योजनेत खोडा घालण्याचं काम विरोधक करत आहेत असा आरोप केला. मंडळी, काल मीरा भाईंदर इथे काही महिलांनी देखील लाडकी बहीण योजनेचे मिळालेले पैसे सरकारला परत करून आम्हाला पैसे नको, सुरक्षा द्या असं सांगितलं. तसं बघितलं तर ladaki bahin yojana आणि सध्या महाराष्ट्रात लहान मुली आणि महिलांवर होत असलेल्या अत्याचार त्याचा तसा फारसा काही संबंध नाहीये. त्याचमुळे या महिलांमार्फत विरोधकांकडून या होणाऱ्या अत्याचारांचा लाडकी बहीण योजनेशी समन्वय साधून कुठेतरी ladaki bahin yojana विरुद्ध रेपिस्ट महाराष्ट्र असं नरेटिव्ह सेट करण्याचं काम चालू आहे की काय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. आणि जर खरंच असं नरेटिव्ह सेट केलं जात असेल तर त्याचा राजकीय दृष्ट्या कोणाला फायदा होईल याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, badlapur मध्ये एक आठवड्यापूर्वी दोन लहान चिमुकल्यांसोबत अत्यंत विकृत अशी घटना घडली. घटना उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्रात मोठा आगडोंब उसळला. या घटनेमध्ये सुरुवातीपासूनच पोलीस प्रशासन आणि शाळा प्रशासन यांनी हा गुन्हा जमेल तेवढा लपवण्याचा प्रयत्न केला. हे समजल्यानंतर लाखो लोक रस्त्यावर उतरले आणि त्यानंतर तातडीने कारवाई करून आरोपी आणि संबंधित जबाबदार व्यक्तींवरती स्ट्रॉंग कारवाई करण्यात आली. मंडळी, याबद्दल काल हायकोर्टानं सुद्धा पोलिसांना आणि सरकारला जाब विचारला. दोन लहान चिमुकल्यांसोबत एवढं विकृत प्रकरण होऊन सुद्धा लोक रस्त्यावर उतरेपर्यंत तुम्हाला जाग येत नाही का? लोकांनी नेहमीच रस्त्यावर उतरलं पाहिजे का? पोलिसांना आपल्या ब्रीदवाक्याचा विसर पडलेला आहे का? अशा पद्धतीने पोलिसांची व सरकारची खरडपट्टी काढली. यानंतर यावर आता सरकार आणि प्रशासनाकडून संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा मिळण्यासाठी मी सर्वोत्तम प्रयत्न करू असं सांगण्यात येत आहे. पण मंडळी, हे एकच प्रकरण नाही तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात महिला आणि लहान मुलींवर अत्याचाराची अनेक प्रकरणं उघडकीस आलेली आहेत. यशस्वी शिंदे प्रकरण असो किंवा काल कोल्हापूरमध्ये झालेल्या दहा वर्षाच्या मुलीसोबत झालेलं प्रकरण असो, आजकाल दररोज यासारखी अनेक प्रकरणं उघडकीस येत आहेत. यातूनच महिलांचा पोलीस प्रशासनाविरुद्ध आणि सरकारविरुद्ध राग वाढतच चाललेला आहे. हीच संधी साधून अनेक विरोधकांकडून देखील सरकार निवडणुकीचा आणि मतांचा विचार करून महिलांना लाडकी बहीण म्हणून महिन्याला पंधराशे रुपये देत आहे, पण त्याच वेळी त्यांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी घेत नाही. हे सरकार अत्यंत बेजबाबदार आणि विकृत आहे अशी सरकारवर टीका वारंवार केली जाते. शिवाय विरोधकांनी चोवीस ऑगस्टला म्हणजेच उद्या महाराष्ट्र बंदची हाकही दिलेली आहे. यावर devendra fadnvis यांनी विरोधक कलकत्ता येथे झालेल्या महिला डॉक्टर रेप व हत्येबद्दल एक शब्दही बोलत नाहीत, पण ते मात्र माझा राजीनामा मागतात, हे त्यांचं संधी साधू राजकारण आहे अशी टीका केली आहे. तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी विरोधक या दुर्दैवी घटनांचं घाणेरडं राजकारण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलंय. badlapur घटनेत काही लोक तर लाडकी बहीण योजनेविरुद्ध बॅनर घेऊन आले होते. ही badlapurची सर्वसामान्य जनता नसून विरोधकांनी बाहेरून आणलेली जनता होती. हे आंदोलन राजकीय करून त्याचा लाडक्या बहीण योजनेत खोडा घालण्याचं काम विरोधक करत आहेत. अशा या सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा दाखवा असं शिंदे म्हणाले. तर यावर badlapurमध्ये अत्यंत विकृत घटना घडली. या दुष्कृत्य आणि विकृतीविरुद्ध उद्रेक उसळला. असं असताना ते आंदोलन राजकीय स्टंट वाटणं म्हणजे विकृत मानसिकता आहे, हे विकृत नराधमांचे पाठीराखे आहेत असं उद्धव ठाकरे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. मंडळी, सध्या विरोधक आणि सत्ताधारी याबद्दल आपापली भूमिका मांडत आहेत, पण खरं काय आहे? जसं सत्ताधारी म्हणतायत तसं या दुर्दैवी घटनांचं राजकारण करून विरोधक लाडकी बहीण योजनेविरुद्ध रेपिस्ट महाराष्ट्र असं नरेटिव्ह सेट करतायत का? याचं जर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं मागं जावं लागेल. मंडळी, दोन महिन्यांपूर्वी युती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. यामध्ये महिलांना सरकार दीड हजार रुपये दर महिन्याला देणार आहे. योजना जाहीर झाल्यावर विरोधकांनी लगेच यावर टीका केली. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना जाहीर केली गेली आहे. निवडणुकीपर्यंत फक्त दोन ते तीन महिन्यांसाठी योजना आहे. या योजनेसाठी सरकारकडे पैसेच नाहीत तर सरकार पैसे देणार कुठून? ही फक्त मतं मिळवण्यासाठी सुरू केलेली फसवी योजना आहे. दीड हजार रुपये देऊन हे सरकार तुम्हाला खरेदी करू पाहत आहे, अशा प्रकारच्या अनेक जहरी टीका विरोधकांनी केल्या. तरी सुद्धा या योजनेला सगळ्या महाराष्ट्रातून महिलांचा तुफान प्रतिसाद मिळाला. अगदी कमी कालावधीतच जवळपास दीड कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. त्यामुळे या योजनेवरून सरकारला घेरण्यात विरोधकांना यश आलं नसल्याचंच दिसून आलं. शिवाय योजनेचा पहिला तीन हजार रुपयांचा हप्ता महिलांना सुपूर्द करताना सत्ताधाऱ्यांकडून आम्हाला या निवडणुकीत जर तुम्ही आशीर्वाद दिलात तर या योजनेचे पैसे दीड हजार रुपयांवरून भविष्यात तीन हजार रुपये सुद्धा मी करू असं आश्वासन दिलं गेलं. या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी विरोधक बॅकफूटवर जात असल्याचं दिसून येत होतं.
दरम्यान राज्यात या घाणेरड्या विकृत घटना उघडकीस यायला चालू झाल्या. या घटनांमध्ये पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नाही, गुन्हेगारांवर कायद्याचा वचक राहिला नाही, हे अगदी खरं आहे. पण आता यामध्ये जसं आता वातावरण तयार केलं जात आहे तसं लाडकी बहीण योजनेचा डायरेक्ट काही संबंध दिसून येत नाही. तरी आता राज्यभर लाडकी बहीण म्हणून महिन्याला थोडे पैसे देण्यापेक्षा लाडक्या बहिणी आणि त्याच्या लहान मुलींची सुरक्षा करा, आम्हाला तुमचे पैसे नको, त्यापेक्षा आम्हाला सुरक्षा द्या असं राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. आणि यातूनच लाडकी बहीण विरुद्ध रेपिस्ट महाराष्ट्र असं नरेटिव्ह काही लोकांकडून सेट होतंय असं दिसून येत आहे. आणि जर खरंच असं होत असेल तर त्याचा सर्वाधिक राजकीय फायदा येणाऱ्या निवडणुकीत विरोधकांनाच होईल असं दिसत आहे. पण मंडळी, तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? खरंच असं काही नरेटिव्ह सेट होतंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.